महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना आता एक सर्वात मोठी आणि आनंदाची खुशखबर आता समोर आली आहे. खरीप पीक विमा दोन हजार पंचवीस बत्तीसशे पासष्ट कोटी रुपयांचा निधी आता सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. बघा शेतकरी बांधवांनो, बत्तीसशे पासष्ट कोटी रुपयांचा निधी म्हणजे की नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. बघा आता सर्वाधिक विभागाला कोणता जो विभाग आहे ज्या विभागाला सर्वाधिक निधी मंजूर झालेला आहे ती पण माहिती आज या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, बघा बऱ्याच दिवसापासून शेतकरी पीक विम्याची वाट पाहत होते. बघा परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा मिळालेला नाही. परंतु आज एक मो नवीन अपडेट सरकारच्या माध्यमातून आलेली आहे आणि त्या नवीन अपडेटनुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणार आहे. परंतु पात्र जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणार आहे. आता कोणते जिल्हे पात्र आहे व तुम्हाला काही महत्त्वाचे काम करायचं आहे का पीक विमा मिळण्यासाठी, चला तर लगेच पाहून घेऊया. तर अखेर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय आता जाहीर केलेला आहे. पीक विम्याची वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आज त्यांची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण सरकारच्या माध्यमातून तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांचा निधी आता मंजूर करण्यात आला आहे. ही भरपाई आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. शेतकऱ्याला ज्या बातमीची प्रतीक्षा होती ती बातमी आता समोर आली असून यामुळे अडचणीमध्ये असलेल्या शेतकऱ्याला आता मोठा दिलासा मिळणार आहे. ही माहिती आज सरकारच्या माध्यमातून व सूत्रांच्या माध्यमातून मिळालेली आहे. आता शेतकरी बांधवांनो, तुम्ही पात्र आहात का नाही ते आता लगेच पाहून घ्या, कारण जे शेतकरी पात्र आहे त्यांनाच पीक विमा मिळणार आहे. पीक विमा कधी मिळणार असा प्रश्न शेतकरी वारंवार विचारित होते. आता त्यांची प्रतीक्षा संपली आहे, कारण ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जात आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर अजूनही रक्कम जमा झाली नाही. बघा, ज्या शेतकऱ्याला अजून पण रक्कम मिळाली नाही त्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. या संदर्भामध्ये पात्र जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर पण करण्यात आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, तुम्ही पात्र आहात का नाही ते आता लगेच तपासून घ्या. या यादीमध्ये अनेक जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. कोणत्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना याचा सर्वाधिक फायदा होईल हे देखील या महत्त्वाच्या यादीमध्ये स्पष्ट करण्यात आलेले आहे. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आज तुम्हाला सरकारच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ थोडाही स्किप न करता अगदी एका मिनिटामध्ये संपूर्ण माहिती आपण पाहून घेऊया. तर बघा शेतकरी बांधवांनो, पीक विम्याची तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट असा आहे शेतकरी बांधवांनो, बघा जो तुम्ही जर नाही ऐकला तर तुम्ही पीक विम्यापासून वंचित देखील राहू शकता.
ज्या शेतकऱ्याला पीक विम्याची गरज होती त्यांना आता यामुळे मोठा आधार मिळाला आहे, कारण आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आर्थिक मदत मिळणार आहे. तर मग आता शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं जाणून घ्या. तुम्ही आता स्क्रीनवर पाहू शकता, आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत प्रलंबित असलेली ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज जमा करण्यात येत आहे. यामुळे पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांची समस्या सुटणार आहे. आज शेतकऱ्याला मोठा दिलासा मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, तुम्ही पात्र आहात की नाही ते एकदा पाहून घ्या, कारण महत्त्वाचे ते असे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आज निधी जमा होत आहे. तर ते कोणते महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये आज सरकारच्या माध्यमातून निधी जमा होत आहे ते देखील आपण पाहून घेऊया. बघा, राज्य सरकारने खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या हप्त्यासाठी तब्बल बघा एक हजार अठ्ठावीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपयांची मंजुरी दिली आहे. आतापर्यंत बघा मंजूर झालेल्या तीन हजार नऊशे सात कोटी त्रेचाळीस लाख रुपयांपैकी तीन हजार पाचशे एकसष्ट कोटी आठ लाख रुपये जमा झाले होते. मात्र तीनशे शेहेचाळीस कोटी छत्तीस लाख रुपये वाटप करायचे बाकी होते. म्हणजे की भरपूर या ठिकाणी रक्कम अजून बाकी आहे. पंचवीस टक्के अग्रिमचे पण वितरण झालेले आहे. आता पंचवीस टक्के अग्रिम तुम्हाला मिळाला आहे की नाही ते आम्हाला मेसेज करून नक्की सांगा. तर मग शेतकरी बांधवांनो, आता पंच्याहत्तर टक्के अग्रिम तुमच्या खात्यामध्ये आज जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, हा तुमच्या खात्यामध्ये किती मिळेल, कधी मिळेल? तर बघा शेतकरी बांधवांनो, रक्कम किती मिळणार या गोष्टीपेक्षा हा निधी तुमच्या खात्यामध्ये केव्हा मिळणार? तर बघा, रात्री हा निधी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, आतापासून या ठिकाणी वितरण सुरू झाले आहे, परंतु निधी तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यापर्यंत रात्रीचे बारा पण वाजू शकतात. आता शेतकरी बांधवांनो बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते कोणते जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी जमा होत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता या ठिकाणी पीक विमा का मिळत नाही ही बाब कृषी मंत्र्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तात्काळ वित्त विभागाकडे प्रस्ताव पाठविला होता. वित्त विभागाने हिरवा कंदील दिल्यानंतर राज्य सरकारने निधी मंजूर केला आहे. त्यामुळे बघा, केंद्र सरकारच्या पीक विमा पोर्टलद्वारे ही प्रक्रिया आज पूर्ण केली जात आहे. म्हणजे की शेतकऱ्यांना आता चिंता करण्याची गरज नाही, कारण सरकारच्या माध्यमातून निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. कृषी मंत्र्यांच्या प्रयत्नामुळे म्हणजे की दत्ताभाऊ भरणे यांच्या प्रयत्नामुळे बघा तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची प्रलंबित नुकसान भरपाई आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जात आहे. यामुळे शेतकऱ्याला कोणताही अडथळा येणार नाही.
आणि त्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणार आहे. काही अडचण आल्यास तुम्ही बघा विभागाची संपर्क देखील साधू शकता. तो संपर्क क्रमांक देखील देण्यात आलेला आहे. तर मग आता शेतकरी बांधवांनो बघा, एकंदरीत ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अजून पण रक्कम जमा झाली नाही अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शेतकरी बांधवांनो तीनशे एकोणऐंशी कोटी रुपये जमा होणार आहे, अशी महत्त्वाची माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मग शेतकऱ्या बांधवांना आता कसली चिंता किंवा काळजी करण्याची गरज पडणार नाही. बघा शेतकरी बांधवांनो, आता तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. तर बघा दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी बघा सरकारने शेतकऱ्याला तीन हजार नऊशे सात कोटींचा निधी वितरित केला आहे. म्हणजे की हा निधी तुमच्या खात्यामध्ये आता जमा होत आहे. तर पात्र जिल्ह्यांची यादी पण या ठिकाणी जाहीर झाली आहे. तर आता आपण पात्र जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया. बघा शेतकरी बांधवांनो, छत्रपती संभाजीनगर देखील विभाग आहे. जर तुम्ही छत्रपती संभाजीनगर विभागामधून आपला व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत मोठी बातमी ही ठरत आहे. बघा परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, जालना, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. बघा सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर. आता बघा अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक. बघा हे जे काय जिल्हे आहे या जिल्ह्यामधून देखील तुम्ही आपला व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही आपल्याला नक्की सांगा, कारण आज तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे अशी माहिती सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे. आता शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या बघा, परंतु आता काही असे महत्त्वाच्या अटी आहे ज्या अटींची पूर्तता शेतकऱ्यांना करणं गरजेचे आहे, अन्यथा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी मिळणार नाही. बघा शेतकरी बांधवांनो, आता हेक्टरी किती मिळणार असा प्रश्न सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये असतो. तर बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पंधरा हजार रुपयापासून ते पंचवीस हजार रुपयापर्यंत हेक्टरी मिळणार आहे. तर असं का डायरेक्ट किती हेक्टरी मिळणार असं शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. तर बघा पिकांवर अवलंबून हेक्टरी आहे. जर तुम्ही कापूस आणि तूर, सोयाबीन हे जर पिकं जर तुमच्या शेतामध्ये लावलेले असतील तर तुम्हाला सर्वाधिक निधी मिळणार आहे, म्हणजे की कदाचित पंचवीस हजार रुपये हेक्टरी. बघा असा पण निधी तुम्हाला मिळू शकतो. परंतु बघा जर तुम्ही साधे पिकं जर लावलेले असतील तर तुम्हाला पंधरा हजार रुपये हेक्टरी अशी या ठिकाणी मदत दिली जाईल. आता सर्वात महत्त्वाचं शेतकरी बांधवांनो बघा हे पैसे सर्व थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डी बी टीच्या माध्यमातून बघा हे पैसे तुम्हाला मिळत आहे. यामुळे जे शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिले आहे त्यांना आज सरकारच्या माध्यमातून निधी जमा होत आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा शेतकऱ्यांचा जो काही निधी आहे तो रखडलेला आहे. तर मग रखडलेला निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कसा मिळवायचा शेतकऱ्यांनी जर स्टेटस चेक केलं तर एल डब्ल्यू एस झिरो दाखवत आहे, तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. जरी एल डब्ल्यू एस झिरो दाखवित असेल तरी पण तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होईल. परंतु काही महत्त्वाची कामे देखील तुम्हाला त्यासाठी पण करणे गरजेचे आहे. सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे की तुम्ही तुमचं एकदा आधार कार्ड तपासून पहा. जर बघा, तपासायचं म्हणजे कसं बघा, तुमचं जर आधार कार्ड पंधरा वर्षांपेक्षा जुनं असेल तर ते एकदा अपडेट करून घ्या. नंतर तुम्ही ई के वाय सी करून घ्या शेतकरी बांधवांनो. आणि सर्वात महत्त्वाचं जो काय टर्निंग पॉईंट आहे बघा, फार्मर I D card. हे फार्मर I D card या ठिकाणी शेतकरी बांधवांनो या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून काढण्यात आलेलं आहे. यावर्षी तुम्हाला फार्मर I D कार्डची गरज भासणारच आहे, लागणारच आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होईल, अन्यथा निधी रखडणार आहे. मग नमो शेतकरीचा हप्ता असो किंवा पी एम किसानचा हप्ता असो किंवा कोणतीही एखादी सरकारी योजना असो, त्यासाठी फार्मर I D card अत्यंत गरजेचे लागणार आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये निधी मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, आपण आज या ठिकाणी जिल्ह्यांची यादी पाहिली आहे. जर या जिल्ह्यांच्या यादीमध्ये बघा तुमच्या गावाचं नाव आले असेल, बघा जर तो जिल्हा असेल त्या जिल्ह्यामधील तुमचे जे गाव असेल, बघा त्या जिल्ह्याअंतर्गत तुमचे गाव येत असेल, खेडे येत असेल, तरी पण तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.